पूजा आहे आज. वाटाण्याची भाजी वरण भात देतात आम्हाला. ऑलमोस्ट डन झाले, तर लाईट लावायचे फक्त.
काय चालले रे?
तोंडात जाऊन देत नाही म्हणून एक टिश्यू तोंड पुसतो. एक वर्ष तुम्ही Chintu Chintu नाव ऐकलं असेल, फायनली नाव रिव्हील झालं. एक पेपर पेपर नाही, पापड दे अजून. मी खुश आहे.
काय Chintu आता झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बॅटरी डाऊन झाली आमची. तर काय, आज आहे Chintuचा बर्थडे आणि सगळ्या काकूसा त्यांच्या बसलेले आहेत. संध्याकाळीच व्लॉग चालू करणार होते मी, म्हणून आता केलं व्लॉग चालू. आता वहिनी आणि मी आम्ही दोघे चाललो. मम्मी नाही घरी, मम्मी रोजला गेले. दोघे जातो आणि डेकोरेशनचा पण करते आता चालू. 3 वाजता यायचं करायला दाखवतो कोण कोण काय काय. ह्या बसल्या इथं भाजी कापायला सगळ्या जणी. वाटाण्याची भाजी पूजा आहे आज. वाटाण्याची भाजी वरण भात देतात आम्हाला. बर्थडे, सत्यनारायणची पूजा आहे. गुलाबजाम वगैरे आहे सगळं. काय काय बनवायचं सांग?
वाटाण्याची भाजी, पनीर टिक्का, बिर्याणी, भाकरी, पापड, डोसा, मिक्स भाजी.
तर एवढा सगळा मेन्यू आणि सगळं सजलं बनवायला. डेकोरेशन वाला येणार आहे काकू, त्याला कुठे देशील डेकोरेशन करायला तू? जन्मदिन मेरा, मेरा जन्मदिन, मेरा जन्मदिन. कसा हसला, दात दाखवते. Happy birthday to you. आम्ही स्वामी समर्थ भक्त. आज मेरा जन्मदिन, मेरा जन्मदिन, मेरा जन्मदिन. ये मैं एक साल का हो गया, एक साल का हो गया. तर काहीच डेकोरेशनवाले आलेले आहे बैठक हॉलजवळ, त्यांना घ्यायला चालले टेरेसवर डेकोरेशन करायचे. तर डेकोरेशनवाले आलेले आहे तर टेरेसवरती करायचे. आणि ते वेऱ्या साफ केले तर समोरच करायचं. आणि इथं फुगं फुगं. Chintu का बर्थडे, Chintu का बर्थडे. सांग याला आमचा ना महिन्याचा बर्थडे केला ना काय केलं, यांचा महिन्याचा बर्थडे.
Welcome पण
वेलकमचा सजवलेला ना ते बर्थडेचा डेकोरेशन. आमचा काय?
काहीच नाही आपलं.
असं झालेलं, घुगऱ्या वाटलेल्या. हा पाहिजे, एक पाहिजे, पाहिजे ना ना. नंतर तूच फोड बर्थडे खपल्यावर ना. तू इथं येऊन राहा, रातभर फोडत बस दाताशी.
बाप तो फोडन तोंडातून फोडायचा नाही, दात लावून फोडायचा लगेच फोडत. चला, तुला फेकायचंच आहे मग पाहिजे कशाला? झोपा पाहिजे का नाही नंतर झोपा. हाय कर हाय हाय. हे आम्ही हाय करतो. हाय पादे पादे पादे. आमच्या Chintuला हॅपी बर्थडे बोला काहीच कमेंट मध्ये. Happy birthday. ती वाटाण्याची भाजी होते इथं आणि इथं वाटण वाटण आणि इथं काकूने फोडणी दिले पनीरच्या भाजीला.
मस्त खायचं नाही.
परत भरून भरून बनवले.
मस्त वाटलं, खायचं नाही.
मस्त वास सुटले पण सगळे पाहुणे गेले खायचे. असा
उपवास आहे ना.
इथं पनीर फ्राय होते.
काय
I चिटी.
बर्थडे बॉय माझं.
डेकोरेशन ऑलमोस्ट डन झालं, तर लाईट लावायचे फक्त. 6 वाजले.
हे बघ याचा बर्थडे.
अरे हमारा बर्थडे है.
बोल हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, happy birthday कर, happy कर कर कर.
I happy birthday to you. काही ना.
तो फुग फुग.
तर गाईज रेडी झालेली आहे आता मी. 7:30 वाजले, नाही 7:30 वाजून गेले आणि डेकोरेशन वगैरे झाले आणि पाहुणे याची सुरुवात झाली असेल I think, काय माहिती. बाहेर जाऊन बघतो काय काय झाले त्या. झालं नवरा सजले, नवरा सजलाय का बघ. चिंटू चिंटू नवऱ्याची तयारी झाली का बघायला चालले मी.
ए ए उघडा.
ही ब डमरू जो इथे त्यांनी आमचं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, इथून नाही दिसणार पण तरी पण बघा.
टेरेसवर
आमच्या टेरेसवरती बर्थडे आहे आमचा.
काय आता मी इथं फुगं फुगवता बघू शकता, नवरीच्या फुगे फुगं फुगवता इथून.
तुझा आवाज येईल का नाही माहित नाही.
आवाज येतोय का? हॅलो.
काय चालले रे बिचाराचा?
तोंडात जाऊन देत नाही म्हणून एक टिश्यूशी तोंड पुसतो. तर काही जी काकूच्या बहिणीशी पोर आहे आणि ती मला बोलतो मी तुझा ब्लॉग बघतो.
ए बुवा बुवा, आमच्या आत्याची नाती बोल.
बोल आता काय बोललीस?
आत्याची नाती पण आहे ते बसा.
हा आमची आत्या आहे ना, म्हणजे पप्पाची आत्या आहे ना वालची, तिची नातीस पण बघ. आता सांग ब्लॉग बघतं का नाही बघत?
बघतोय.
तू एकटीच बघतो, सगळी बघतात?
नाही, एकटी.
एकटीच एकटीच सगळ्यांना बघायला सांग द्यायला इज्जत घाला दे मेरे.
सगळी कपडा बिपडा तुमचं सगळं उचलून ठेव.
सगळ्यांना बोल आमचे ताईला सबस्क्राईब करा बोल
अरे कपडा बिपडा असेल ना काय ते उचलून.
ताईला सबस्क्राईब करा,
आणि लाईक करा.
लाईक करा, शेअर करा.
हा व्हेरी गुड.
हो
कोणते याला घेऊन चालेल आम्ही खालती आणि की वरती नखरं करत ना नखरील्या.
नाटकी आहे.
बड्डे असल्या सगळी पोरं साटालतात.
माझं का?
हा बघ घे माझे पण कर बोलते कॅमेरा. बड्डे असल्या सगळी पोरं साटलतात माहिती का ना. आणि पण साटललं ना आपला पेन्सिल जाके चल.
हे काय गाणे लावून कपडे घालायला लागले. शेंडोरी शेंडोरी क्युटी क्युटी आमच्या क्युडू बिवडू वाला बापुरे. मामाचा बड्डे बा, मामाच्या बड्डेला आले. आबा सगळे कपडे पहन के मोकला आला. आता बो बांधते. खायचा नाही बाबा, तो खाते तोंड खोलून राहिले. कोणी कोणी बाबूला कोणी घेत. ये ये ओजूची गाडी ये. स्वामी समर्थ करा. फोटोशूट चालू आहे आमचा. ये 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 ची माझं चाललंय चिंटूच्या हल्दीचा जेवण आहे.
ब्लॉगर
जाओ
मी काय म्हणतो,
बोला.
काल कोलॅबरेशन केला त्याचे काही
नाही नाही काहीच नाही, आम्हाला काहीच नाही मिळत कोलॅबरेशन.
काही काय माहित भेटलं पण असतील तर.
नाही सांगायचं नसतं.
अरे
जा आमचे हिरोईन चालले. आई तू नुसती मला मारत का असतं, लोक बोलतील बरी मारते नुसती. बिचारा कालू आमचा कंचा पण सण असो त्याला कोंडूनच ठेवतात र. गणपतीला वरतीच होता 5 दिवस. दोघांना पण, दोघं बहिणीच भाऊच, ही आमच्या घरात पण आणि इथं पण ना. तुझा बर्थडे आहे का?
येस, मी आता
हा तिचा फॅमिली फोटो काढतो तुला टाकून. तू इथंच फोरशीन फुगाची ना. हाय केक आणि हाय डेकोरेशन. एक वर्ष तुम्ही चिंटू चिंटू नाव ऐकलं असेल, फायनली नाव रिव्हील झालं. नाव आहे रुद्रांश. हा य य. आणि इधर पब्लिक बेटी आहे. फुगं फोडायचं नंतर बसत मला बस जवळ सिद्धी लहान होती ना तेव्हा सिद्धीची पण अशी सेम गाडी होती, ती आम्ही बसून बसून तोडून टाकली ही जी होती. हा पण तेव्हा आम्ही पण लहान होतो ना, तेव्हा आम्ही बसून बसून तोडून टाकली. तेव्हा बसून बसून तोडून टाकली. आणि आता याला चिनू गोळू बाबू सगळे तोडून टाकतो ना.
बाबराला एक थार घेऊन आलं मी आलेलो आणि मला ही दिसली ऑडी उर्फ आमची जीप. तर आज मी घेणार नाही, चालवणार असा विचार करते. आपण नजर आडवाला का आपला बाहेर का बाबू आहे त्याच्यासाठी स्पेशली आणलेली आहे. नाही काय ब्लॉगर आपल्याला आपल्या याच नाही करत, इज्जतच नाही ते. शिट यार, म्हणजे आपला बाई
नवस, तू काय बोल, एवढं शांत का?
सांग रे, शांताच्या मागे पण एक राज आहे.
चालले.
मजा येते त्याला. कंट्रोल कोण करते? करण. चावी चावी लाव काका. ए, चिंटी. सगळंच खायला पाहिजे आम्हाला. ए Chintu.
करू का?
गौर से देखो इस चेहरे को. सारखी मला घे मला घे करते ही मावशी आहे, आता घेतलं पाहिजे. हा? लांबची मावशी आहे बघ. कवा कवा दिसतं. आणि मी मगापासून कॅमेरा चालू करतो तर लगेच येतो टपलाला, मला घे मला घे बोलतो. ना? ते होतं कॅमेरा चालू करायचे गोष्ट, कवाही कॅमेरा चालू करतो तर कधी मी येतो म्हणून समोर.
माझ्यापेक्षा ती.
हा, या या. Hi hi, bye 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 bye. सब लोग इधर बैठे हैं गाइस.
एक एक फोटो घे. इकडे बघ,
चालले.
One two three.
पण या सगळ्या अशा बसल्यात. आई बोल काहीतरी. बोल ना ब्लॉग मध्ये बोल काहीतरी.
व्हेज बिर्याणी आजचा मेन्यू मध्ये, रायता, पनीरची भाजी आहे जी बारक्याच्यान काढले, जास्त याच्यामध्ये आहे, याच्यान काढून घेतले. वाटाण्याची भाजी आहे ती पण याच्यान काढले बारक्याच्यान. आणि याच्यान I think gulab jamun आहे. आणि इथं आले बलून सोडायला, सोडला गेला. लाल लाल दिसलं व्हिडिओ मध्ये, डायन दिसलीस तू.
विराज, गाडी बाबूची आहे.
गाईज बघा इथं बाहेर झुमरीच घेतले.
काही एक पेपर पेपर नाही, पापड दे अजून एक.
तिला पेपर द्या गाईज.
पापड दे पापड.
पाच जण एकेच टेबलावर बसले आणि वाट लावले.
पोळा पाण्याचा विचार करा.
हे बघा, हे बघा.
आपले तर असं असतं जेवण गणपतीला दररोज.
मला बसले बिर्याणी, पनीरची भाजी, वाटाण्याची भाजी, गुलाबजाम आणि पापड. भाकरी पण आहेत, पण भाकरी नाही घेतल्या. आम्ही बसला पाच जण एका टेबला.
हे गाईज,
आणि माझा गुलाबजाम चोरला चोट्ट्या, परत दिला तो मी ना लय मारीला करेल. गुलाबजाम के साथ मस्ती नाही करने की.
ओ एक लोणचावाला, लोणचावाला.
गुरुजाव जेवायलाच झाला तो. खाओ खाओ करण लय चिकन दिसतो स्लाइड मध्ये.
मला काव काव बोलतस बोलता करला.
खाव खाव दिसते बरे असतं बघ तुला किती.
बरे काल सॉरी त्या दिवशी.
ये.
ए लाव टमाटर नाही एक कोपऱ्यान बस.
परत.
ओजा नुसतं रडतं आमचा.
ओझो. ये बघ, ये बघ.
हा, हा.
ए, जम्बो, फोटो काढ ग.
सुरसुरी.
ये बघ, ये बघ, हवा.
हा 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 हा
उडली. उडली.
हा हा
ब्राईटनेस
ऐक ग, कशी दिसते ग घुंगरेली.
ए, आमचा एक फोटो काढ ना जम्बो.
खुश आहे. ये.
ए धोका भेटला.
Take it.
Birthday झालेले आहे आणि गरबा खेळत चालू केले. नाचा गरबा आहे ना.
गाईज, बघू शकता सगळे उभे आहेत. लाईटिंग बघू शकता, जेवायला वाढण्याचे चिंटूला.
आणि आपलं होतं ना मारायचं होतं.
गाईज, चिंटू आता झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बॅटरी डाऊन झाली आमची.
आमची बॅटरी आता पूर्ण डाऊन झाली. फोटो फोटो काढता काढता झोपलाय.
आपला गेम ओव्हर.
गेम ओव्हर झाले आता.
सगळे बसले जेवाला. दमून यांचं झालंय जेवून. हे आता पचवताना जेवायला जेवायला पचवायला थांबले. या जेवायला या. आणि काकूचा पण आज बर्थडे होता. डे कपल आता एक तासान 11 वाजले. आणि बिचारी दमली. सगळ्यांना लास्ट जेवायला बसले र.
काय मग बाजू बाजू भेटले सगळे.
जेव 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 जेव. तर काय बर्थडे खपलेला आहे अशा प्रकारे.
बर्थडे खपला, बाय बाय करा.
चला, Chintuचा बर्थडे खपला आणि यो इथं गाडी चालवते. चलो, गुड नाईट गाईज.